Solapur महानगरपालिका निवडणुकीत आता काही तत्वच राहिले नाही. राजकारणाची पातळी भाजपने खाली आणली आहे. भाजपने राष्ट्रवादीचा उमेदवार पळवला. पळवापळवी, टवाळगिरी, गुंडागर्दी करून सोलापूरची संस्कृती खराब केली जात आहे. लोकांमध्येच एक उमेद निर्माण झाली आहे. तेच भाजपला धडा शिकवू शकतील. जनताच भाजपला जागा दाखवू शकते. भाजपविरोधात लोकांच्या मनात रोष आहे. पैसा, खून, मारामारी याचं राजकारण सुरू आहे. त्यामुळं लोकांच्या मनात रोष सुरू आहे, अशी संतप्त प्रतिक्रिया त्या प्रणिती शिंदे यांनी दिली आहे. सोळा जानेवारी रोजी मतपरिवर्तन होताना दिसेल.
राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवारच पळवले जात आहे. कशा पद्धतीने बघता? एक तर नगरसेवक पहिले होते, आता उमेदवार पळवले.
नाही, आता काही तत्व तत्वच राहिले नाही आहेत. काही त्या ठिकाणी एक प्रकारची जी जाणीव असून जी लढाई होत असते राजकीय, ती राहिलीच नाहीये. राजकारणाची पातळी ह्या भारतीय जनता पक्षाने एवढी खाली आणली आहे. आजच बघितलं आपण की राष्ट्रवादीचा उमेदवार भाजपनी पळवला. म्हणजे पळवा पळवी, ही टवाळगिरी, ही गुंडागर्दी कशाला आमच्या सोलापूरची एवढी चांगली जी संस्कृती आहे ती खराब करताय तुम्ही? आणि राजकारणाची पातळी एवढी खाली आणल्यात, काही तत्वाची लढाई राहिली नाहीये, वैचारिक सरणी विचारसरणीची ती लढाई राहिली नाहीये. मला असं वाटतं आता लोकांमध्येच आपल्याला एक उम्मीद आहे आणि लोकच या लोकांना धडा शिकवू शकतील. दुसरं काही पलीकडे राहिलं नाहीये. ह्याच्या हे जे बोलण्यासारखं पण काही टिप्पणी करण्यासारखं राहिलं नाहीये, कारण का आज न्यू बातमी बघूनच आपण नेमकं कुठे घेऊन आलोय समाजाला किंवा लोकांना हा प्रश्न येतो. आणि कुठेतरी मला असं वाटतं त्या लोकांच्या हातातच सगळ्या, लोकच ह्यांना जागा, जनतेच्या माध्यमातून ह्यांना माध्यमातूनच ह्यांना जागा खरीची त्यांची जागा आहे ती दाखवली जाईल.
सोळा तारखेचा निकाल काय अपेक्षित आहे?
जो लोक प्रतिसाद आम्हाला मिळतोय, आम्ही जेव्हा ग्राउंडवर जातो त्याच्यावरून खरंच वाटतं की आता लोकांच्या मनात खूप मोठ्या प्रमाणात रोष आहे भाजपच्या विरोधात. त्यांचं जे पळवापळवीचं राजकारण, सत्तेचं राजकारण, पैशाचं राजकारण, खून मारामारीचं राजकारण चाललंय, लोकांच्या मनात कुठेतरी रोष आहे. तो त्याचं नक्कीच मतपरिवर्तन होताना आम्हाला दिसेल सोळा तारखेला. पण अर्थात ह्या लोकांच्या ईव्हीएम असेल, ह्यांचा पैशाचा खेळ असेल, पैसे वाटप असेल, निरनिराळ्या प्रकारे प्रशासनावर दबावाचं तंत्र वापरलं गेलं तर मग एवढा मोठा धक्का लोकशाहीला आणि लोकतंत्रे लोकतंत्रेला ते एनिवेज पोहोचवतायत. तर आपण ते काहीही करू शकतात, ते कोणत्याही लेवलला जाऊ शकतात.
मला असं वाटतं की आता त्यांना जनसेवा करण्याची त्यांची पात्रताच राहिली नाहीये. त्यांना फक्त पैसा, लक्ष्मी सेवा, पैशाची सेवा करायची आहे, तेवढंच भाजपला जमतं. जनसेवा हा त्यांचा खोटा चेहरा आहे, त्यांचा खरा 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 चेहरा आता समोर येतोय. लोकांना फक्त हे कळावं आणि लोकांना हे दिसावं अशीच मी सिद्धरामेश्वराच्या चरणी प्रार्थना करते.
नाही, खरं तर अ, अनेक कार्यकर्त्यांना नोटीस दिल्या जात आहेत, पोलीस स्टेशनला आणून बसवलं जात आहे विरोधक विरोधी पक्ष.
प्रशासनाचा मशिनरीचा एवढा गैरवापर केला जातोय. तडीपारचा नोटीस असेल, ईव्हीएम असतील, अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव, एवढ्या तणावात ते अधिकारी ह्या ठिकाणी हे इलेक्शन कंडक्ट करतायत. ह्या सगळ्या गोष्टी मग कुठे कोणाला पळवत पळवायचा प्रयत्न करताय, कुठे कोणाला दमदाटीचा प्रयत्न करतायत, कुठेतरी कोणाचा तरी खून मारामारी करून जीव घेतायत. काही राहिलंच नाहीये मला असं वाटतं. एक तत्वाची जी लढाई असते, विचारसरणीची जी लढाई असते, ती हे लढू शकत नाहीत. ह्यांच्यात ते नाही आहे, ती त्यांच्यात ती संस्कृतीच नाही आहे, ह्यांच्यात ती जी वागणूक आहे ती पण नाही आहे. आणि म्हणून मला मी एवढीच प्रार्थना करते सिद्धरामेश्वराच्या चरणी की लोकांना सद्बुद्धी द्यावी, लोकांचे डोळे उघडणं आता गरजेचं आहे आणि लोकच ह्या गलिच्छ राजकारणाला उत्तर देऊन भाजपला त्यांची जागा दाखवू शकतात.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.